या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
बना वीडियो, चल बना वीडियो, बना वीडियो, बना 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 वीडियो, चल बना वीडियो, बना वीडियो, बना बना.
बेंगलोर शहरात घडलेल्या एका घटनेचा व्हिडिओ रविवारी समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे आणि त्यामुळे एक तरुणी पोलिसांच्या रडारवर आली आहे. बेंगलोरमधील पंखुरी मिश्रा या तरुणीला ॲटोरिक्षा चालकावर चपलेने मारहाण केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. आता तिने या प्रकरणी माफी मागितली आहे. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा मिश्रा आपल्या पतीसोबत दुचाकीवर प्रवास करत होत्या. त्यावेळी एका ॲटोरिक्षाने त्यांच्या पायावर गाडी चालवली असा आरोप त्यांचा आहे. मात्र चालक लोकेश यांनी हा आरोप फेटाळून लावला आहे. या वादात लोकेश यांनी घटनास्थळी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली आहे. त्या क्षणी पंखुरी मिश्रा यांनी त्यांच्यावर हात उगारला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मिश्रा हिंदीत बोलताना म्हणताना ऐकू येतं, बनाएगा व्हिडिओ, चल बना व्हिडिओ. आणि त्याच दरम्यान त्या लोकेश यांना चपलेने मारहाण करत आहेत. त्यानंतर त्या कोणाला तरी फोन करून सांगताना दिसत आहेत, तो माझ्याशी गैरवर्तन करतोय, आधी त्याने माझ्या पायावरून गाडी चालवली आणि आता माझा व्हिडिओ काढत आहे. चालक लोकेश यांचे म्हणणे आहे की मिश्रा यांनी स्थानिक कन्नड भाषेऐवजी हिंदीत वाद घालायला सुरुवात केली, म्हणून त्यांनी हा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायला सुरुवात केली. घटनेनंतर मिश्रा दाम्पत्याने चालकाची माफी मागितली आणि त्यांच्या पायावर लोटांगण घालतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. बिहारमध्ये राहणाऱ्या मिश्रा यांनी पुढे असंही म्हटलं की आम्हाला कन्नड लोकांबद्दल काही द्वेष नाही आहे. आम्हाला बंगळुरू शहर, इथली संस्कृती आणि लोक खूप आवडतात. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी नोंद घेतली असून पंखुरी मिश्रा यांना जामिनावर सोडण्यात आला आहे. मात्र सोशल मीडियावर या घटनेविषयी मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त होत असून काही लोकांनी ॲटोचालकाची बाजू घेत त्याला पाठिंबा दिला, तर काहींनी महिलेला कठोर शिक्षा व्हावी ही मागणीसुद्धा केली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओवर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.